नमस्कार. ladaki bahin yojana, मुख्यमंत्री ladaki bahin yojana, तुम्ही फॉर्म भरला असेलच, तुम्ही नसेल भरला तरी तुमच्या घरामध्ये तुमच्या आईने, बहिणीने, वहिनींनी कोणी ना कोणीतरी भरला असेलच. आता जर तो भरला असेल तर ती योजना धोक्यात येऊ शकते आणि ती नेमकी कशी हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. सरकारनं नुकतीच एक ladaki bahin yojana, मुख्यमंत्री ladaki bahin yojana जाहीर केली आणि त्या योजनेनंतर या महाराष्ट्रामध्ये वित्त आयोगानं सुद्धा या संदर्भात काही गोष्टींवरती ताशेरे ओढण्याचं काम केलंय. ते नेमके काय आहेत, सरकारमध्येच कसा सुसंवाद नाहीये, हे या आजच्या व्हिडिओमधून तुमच्या सगळ्यांच्या समोर येणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळेजण पाहताय shabdvede. मित्रांनो, आपल्या राज्य सरकारनं जी मुख्यमंत्री ladaki bahin yojana आणली त्या योजनेसाठी तब्बल 2273 कोटी रुपये हे दरवर्षी सरकारला द्यावे लागणार आहेत किंवा त्या योजनेसाठी लावावे लागणार आहेत. मग आता इतके मोठे पैसे लावायचे म्हटल्यावर तितके पैसे सरकारच्या तिजोरीत आहेत का, तर मुळीच नाही. तर या योजनेनंतर सरकारवरचं एकूण जे कर्ज आहे, म्हणजे सरकार ऑलरेडी कर्जात आहे आणि ते एकूण जे कर्ज आहे ते 8 लाख कोटींपर्यंत जाणार आहे. मग नेमकं आपल्या महाराष्ट्र सरकारचं जे अर्थ खातं आहे, या अर्थ खात्याचे जरी आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असले आणि त्यांनी जरी ही घोषणा जाहीर केली असली, जनतेसाठी आणली असली, तरी सुद्धा अजितदादा अर्थ खात्याचे प्रमुख असले तरी सुद्धा अर्थ खातं जे चालवणारे सगळं कार्यकारी मंडळ आहे यांच्याकडून ज्या पद्धतीचे निर्देश वर्तमानपत्रातून किंवा इतर चर्चांमधून समोर येत आहेत ते जर आपण पाहिले असतील तर अर्थ खात्याचं नेमकं मत काय आहे, अर्थ खात्याचा विरोध त्याला काय आहे, तर अर्थ खातं म्हणतंय की खरंच आत्ताच्या घडीला ladaki bahin yojana लावायची गरज होती का, किंबहुना सरकारकडे तितका पैसा आहे का? म्हणजे स्वतःच्याच घरामध्ये मोठा खड्डा पडलेला असताना त्याच्यामध्ये तुम्ही कुदळ घेऊन आणखीन खड्डा पाडण्याचं काम करताय, याच्यामध्ये तुम्हीच रुतले जाणार आहात, हे पुन्हा एकदा अर्थ खात्याला सांगण्याचा प्रयत्न अर्थ खातं करतंय. मग थोडक्यात नेमकं होतंय काय, तर अर्थ खात्याचं नेमकं म्हणणं काय आहे, तर आज आपल्या महाराष्ट्र सरकारमध्ये महिलांसाठी किंबहुना इतर घटकांसाठी वेगवेगळ्या योजना आखल्या जातात आणि त्या वेगवेगळ्या खात्यांच्या माध्यमातून ज्या योजना येतात त्यांचीच संख्या फार मोठी आहे. म्हणजे अर्थ खातं थोडक्यात सांगू पाहते की महिला व बाल कल्याण विभाग जो आहे त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना आज आणल्या जातात. आदिवासी विभाग असेल किंवा सामाजिक न्याय विभाग असेल, शिक्षण आणि उच्च शिक्षण विभाग असेल, अल्पसंख्याक विभाग असेल, यांच्या माध्यमातून महिलांसाठी वेगवेगळ्या योजना ह्या आखल्या गेलेल्या आहेत आणि ते ऑलरेडी कार्यरत आहेत, त्याच्यासाठी एक मोठा पैसा लावला गेलाय. मग त्याच्यामध्ये नेमका कुठल्या, तर शैक्षणिक सवलतींच्या संदर्भातली योजना असेल किंवा पतपुरवठ्याच्या संदर्भातली योजना असेल, कौशल्य विकासापासून ते मुलगी 18 वर्षाची झाल्यानंतर तिला 1 लाख रुपये देणं या संदर्भातली जी योजना आहे याच्यावरती सुद्धा आधीच सरकारचा मोठा पैसा खर्च होतोय. आणि त्यातल्या त्यात अर्थ खात्याचं मत असं आहे की या ज्या सगळ्या योजना वापरणाऱ्या महिला आहेत आणि ladaki bahin yojana वापरणाऱ्या ज्या महिला आहेत या सगळ्या काही वेगळ्या नसणार आहेत, म्हणजे ज्या ऑलरेडी सवलतींचा फायदा घेणाऱ्या महिला आहेत त्यांनाच आणखीन एक नवीन तुम्ही योजना देण्याचा प्रयत्न करताय आणि म्हणून अर्थ खात्याचा या सगळ्या संदर्भात थोडासा विरोध दिसतोय, कारण सरकारकडे आता तितका पैसा नाहीये. मग आता मुख्यमंत्र्यांनी इतक्या अग्रणीपणे ही योजना का लागू केली असेल असा सुद्धा प्रश्न काही ठिकाणी व्यक्त केला गेला. म्हणजे निवडणुका अगदी 3 महिन्यांवरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि असं असताना सरकारकडे पैसे नसताना इतकी मोठी योजना लागू करणं, पण ती चिरकाळ टिकणारी आहे का याच्यावरती सुद्धा चिंतन झालं पाहिजे की नवीन सरकार आल्यावरती बंद होणार आहे किंवा हेच सरकार जरी रिपीट झालं तरी सुद्धा ती पुढची 5 वर्ष पुढची 10 वर्ष चालू शकणार आहे का याच्यावरती सुद्धा चिंतन झालं पाहिजे. याच्यावरती जितका अभ्यास व्हायला हवा, रिसर्च व्हायला हवा तितका झालेला नाही असं काही विशेषज्ञांची मतं सुद्धा सातत्यानं समोर येतात आणि त्यामुळं या योजनेच्या संदर्भात कुठेतरी साशंक आहे. महिला पावसाचे दिवस आहेत, पळत पळत जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला किंवा मग शाळेचा दाखला असे अनेक दाखले घेण्यासाठी पावसात भिजत भिजत फिरतायत, शाळांना घिरट्या घालतायत, उत्पन्नाचा दाखला घेण्यासाठी तहसील कार्यालयांना घिरट्या घालतायत, त्यांनाही पूर्ण कल्पना नसते, म्हणून जेवढी यादी आली ती सगळी यादी पूर्ण करायची अशी त्यांची एक अपेक्षा असते. त्यामुळे सगळ्यांची तारांबळ उडालेली आहे आणि अशी सगळी तारांबळ उडून सुद्धा फॉर्म भरत असताना तिथं कुठेतरी एरर येत आहेत, म्हणून रात्री रात्रीचं कोणी कोणी फॉर्म भरते, पहाटे 3 वाजता 4 वाजता फॉर्म भरले जातात, अशा बातम्या डोळ्यासमोर येतात. मग इतकं सगळं करून सुद्धा जर येणाऱ्या काळात ही योजना चुकून माकून बंद पडली तर मात्र सगळ्याच महिलांचा भ्रमनिरास झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सरकारला विनंती असेल की योजना आणत असताना त्या परिपूर्णपणे चिरकालासाठी टिकतील, लोकांना त्याचा फायदा होईल अशा पद्धतीच्या योजना आणल्या तर नक्कीच त्याचा फायदा जनतेला होणार आहे. या संदर्भात जे काही विरोध करतायत लोक त्यांना उद्देशून बोलत असताना सुधीर मुनगंटीवार सुद्धा असं म्हणाले होते की काही लोकांना बघवत नाही म्हणून ते अशा योजनांचा विरोध करतात. आम्ही जी योजना आणलेली आहे ती महिलांना फायदा व्हावा आणि कुठल्याही पद्धतीने सरकारवरती बोजा नाही येणार, तर जे महिलांना पैसे मिळणार आहेत तेच पैसे महिला इथल्याच छोट्या मोठ्या व्यवसायांकडे जातील, दुकानदारांकडे जातील आणि तो इथली अर्थव्यवस्था गतिशील होण्यासाठी, कार्यान्वित करण्यासाठी तो पैसा वापरला जाईल असं त्यांचं सुद्धा मत येतंय. त्यामुळे विरोधकांनी याचा विरोध करू नये असंही ते म्हणतायत. मात्र विरोधक एका बाजूला जरी ठेवले तरी सुद्धा ज्या अर्थ खात्याचे प्रमुख अजितदादा आहेत तेच अर्थ मंत्रालय असेल किंवा अर्थ खात्याचाच विरोध या घटनेला कुठेतरी होताना जो सूर येतोय याच्यामुळे युती सरकारमध्येच कुठंतरी समतोल नाहीये का, त्यांच्यात काहीतरी बिघाड झालाय का, अशा सुद्धा चर्चा सातत्यानं समोर येताना दिसत आहेत. तुम्हाला काय वाटतं, ही योजना पूर्ण वेळ चिरकालासाठी टिकेल का? या योजनेमधले लाभार्थी ज्या महिला आहेत त्यांना नक्कीच याचा लाभ मिळेल का? आणि जे काही म्हणजे याच्यामध्ये सुद्धा काही कुरघोड्या करणारे असतील, ज्यांचं 2.5 लाखाच्या वरचं उत्पन्न आहे, त्यांनी सुद्धा अनेकांनी फॉर्म भरले, तर त्यांची व्यवस्थित पडताळणी होणार आहे का? असे अनेक प्रश्न आहेत. बघूयात येणाऱ्या काळात काय होतंय. अशी सगळीच माहिती डिटेलमध्ये तुमच्या सगळ्यांपर्यंत आम्ही पोहोचवत राहणार आहे. याच्या आधी सुद्धा आम्ही एक महिलांच्या शिक्षणाच्या संदर्भातली जी सरकारनं घोषणा केली होती की मोफत शिक्षणाच्या संदर्भातली, तर ती या जूनपासून लागू होणं गरजेचं होतं. अनेक मुलींचे ॲडमिशन झाले तरी सुद्धा त्या ॲडमिशनच्या वेळेला त्यांना तिथं कुठल्याही पद्धतीची सूट मिळाली नाही. तो GR लवकर पास होणं गरजेचं होतं, मात्र या अधिवेशनामध्ये त्याच्यावरती चर्चा झाली. पण खरंच सगळ्या मुलींना सरसकट मोफत शिक्षण झालंय का? तुम्हाला काय वाटतं, तुमच्या कॉलेजमध्ये मोफत शिक्षण तुम्हाला मिळतंय का? याची सुद्धा उत्तरं तुम्ही कमेंटमध्ये द्या आणि नसेल झालं तर सरकारनं याच्याकडे सुद्धा प्रकर्षानं पाहावं ही विनंती आम्ही आमच्या चॅनलच्या वतीने करतोय. बाकी असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी shabdvede channel subscribe करा, व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा आणि असंच प्रेम देत राहा. धन्यवाद.